सो मला हे खात्रीशीरित्या माहिती आहे की मला काहीही अ, मिळालं, कुठलंही बक्षीस मिळालं, माझ्यापेक्षा दुप्पट आनंद माझ्या कुटुंबियांना होणार.
क्या बात है, क्या बात है. नमस्कार, मी कस्तुरी. सिने चित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर प्राजक्ताचा निर्मिती म्हणून हा पहिला चित्रपट आणि इतके सारे नॉमिनेशन, ते पण झी चित्र गौरवचे. खरं तर प्राजक्ता खूप छान दिसतात ॲज युजल. हक्काचा चित्रपट, आपला स्वतःचा चित्रपट, इतके नॉमिनेशन, काय वाटतं आता अभिनेत्री म्हणून?
खूप आनंद, खूपच उत्साह अ, आणि अ, आनंद ह्याही गोष्टीचा आहे की सगळ्याच टीमनी खूप मेहनत घेतली होती. सगळ्या जवळपास डिपार्टमेंटमध्ये नॉमिनेशन आहे. सो रंगभूषा, costume, art, music lyricist, singer, music composers पासून ते best film, best actor, supporting actor हे तर आहेच आहे. सो म्हणजे स्वतःसाठी, फिल्मसाठी आनंद आहेच आहे, पण टीम मेंबर्ससाठी, अख्ख्या टीमसाठी खूप आनंद वाटतो मला.
नक्कीच. आता निर्मिती म्हणून सुरुवात केलेली आहे, पहिला चित्रपट आता आहे. प्रेक्षकांना उत्सुकता आहे की आता प्राजक्ताचं पुढचं पाऊल काय असणार आहे, कारण काय रेशीम घाट पासून सुरू झालेला प्रवास आज इथपर्यंत नॉमिनेशन पर्यंत येऊन ठेपलाय. काय वाटतंय घरच्यांना मुळात, कारण का घरच्यांचा सपोर्ट हा नेहमी तुला असतो प्राजक्ता.
येस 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 आज आई आली आहे ना आणि <laughs> तिला म्हटलं, अगं खूप दगदग होईल.
ओ क्या बात है. येस, मी येणार.
नाही नाही नाही, मी येते.
येस.
<laughs> सो आई आहे आणि खरंच तो सपोर्ट फार महत्वाचा असतो. आशीर्वाद महत्वाचे असतात, प्रेम महत्वाचं असतं की आपल्याला काहीतरी मिळाल्यानंतर खरोखरी नितळ निर्मळ आनंद होतो. अशा व्यक्तींना, अशा व्यक्ती आपल्या आसपास पाहिजेत. मी त्यांना एंजल्स म्हणते.
ओ
सो डेफिनेटली तिचा अ, कायमच पाठिंबा राहिला मला, आशीर्वाद आहेतच म्हणजे कुटुंबाचे. सो मला हे खात्रीशीरित्या माहिती आहे की मला काहीही अ, मिळालं, कुठलंही बक्षीस मिळालं, माझ्यापेक्षा दुप्पट आनंद माझ्या कुटुंबियांना होणार.
क्या बात है, क्या बात है.
हे खूप आहे माझ्यासाठी.
आणि ग- आणि कुटुंबाबद्दल बोलताना ना प्राजक्ता नेहमी थोडी इमोशनल होते, का असं ग बिलकुल ग?
या या I am very blessed ह्यासाठी म्हणून मला इमोशनल होतो, इमोशनल व्हायला होतं, कारण अ, खूप अ, काय म्हणा, जवळची नाती आपल्या पाठीशी उभं राहणं फार गरजेचं असतं. कधी कधी त्यांच्यात कटुता असते, पण I am touch wood, touch wood की अ, कुठे तो भाग नाहीये. देवानी तिथे मला काही त्रास नाही दिलेला आहे.
येस.
याबद्दल मला नेहमीच माझ्या मनात कृतज्ञता दाटून येते.
नक्की. शेवटचा प्रश्न, बरेच इंटरव्ह्यू, सुरुवात तर झाली चित्रपटांची, प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा नवीन काहीतरी धमाकेदार आणि असं येणार आहे का चित्रपट?
अर्थात अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे आत्तापासूनच चिकी चिकी बुबुम बुम रिलीज होतोय. प्रसाद खांडेकर दिग्दर्शित चित्रपट आहे आणि त्याच्यामध्ये एक धमाल कॉमेडी, बावळट <laughs> माझं कॅरेक्टर आहे, तर मजेशीर आहे. तर चिकी चिकी बुबुम बुम नक्की बघा.
म्हणजे चुलबुली प्राजक्ता आम्हाला बघायला मिळणार आहे का?
बावळट म्हणजे ते कॅरेक्टरच विशेष कॉमेडी आहे.
नक्कीच. आणि जाता जाता आता नॉमिनेशन इतक्या झाली, तुझ्या प्रेक्षक तुला इतकं प्रेम करतात त्या प्रेक्षकांबद्दल
मी नेहमीच हे म्हणत आले आहे की तुमचं प्रेम आणि आशीर्वाद याच्यावरच मी तरली आहे आजपर्यंत इंडस्ट्रीमध्ये. तोच माझ्यासाठी फार मोठा आधार राहिलेला आहे. तर असंच प्रेम आणि आशीर्वाद कायम ठेवा.
Thank you so much आणि ऑल the best. Thank you.